आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहतो, एकोणीसशे पंच्याण्णव मधील कागदपत्र फेरफार प्रकरणी फसवणूक केल्याचा आरोप Manikrao Kokatenवर आहे. माजी मंत्री तुकाराम दिघोळे यांच्या याचिकेवरती कोर्टानं हा निर्णय घेतलेला आहे. कलम चारशे वीस, चारशे पासष्ट, चारशे एकाहत्तर आणि सत्तेचाळीस अन्वये हा गुन्हा दाखल होता. कोकाटे आणि भाऊ सुनील कोकाटेंना नाशिक जिल्हा कोर्टाकडून ही शिक्षा आता सुनावण्यात आलेली आहे. एकंदरीत हे प्रकरण नेमकं काय आहे? दोन वर्षांचा कारावास आणि पन्नास हजार रुपयांचा दंड सुद्धा यावेळेस ठोठावण्यात आला असल्याचं बघायला मिळत आहे. तब्बल दोन वर्षांचा कारावास सुनावण्यात आलेला आहे. अधिकचे अपडेट आमचे प्रतिनिधी अभिजित सोनवणे नाशिकमधून आपल्यासोबत थेट लाईव्ह जोडले गेलेले आहेत. अभिजित, आपण पाहतोय आता Manikrao Kokate यांच्या आमदारकी सोबतच त्यांच्या मंत्रिपदावर सुद्धा गदा येणार असंच दिसतंय. सविस्तर माहिती या संदर्भात.
माजी मंत्री तुकाराम दिघोळे हे एकोणावीसशे पंच्याण्णव साली मंत्री असताना सरकारी कोट्यातून कमी उत्पन्न गटासाठी काही घरं जी आहे ती दिली जातात आणि Manikrao Kokate आणि त्यांचा भाऊ सुनील कोकाटे यांनी कमी उत्पन्न दाखवून त्या ठिकाणी त्या दहा टक्के आमदार कोट्यातून ही घरं जी आहे ती नाशिकमध्ये विकत घेतलेली होती. कमी उत्पन्न दाखवण्यात आलेलं होतं आणि एकूणच कागदपत्रांमध्ये फेरफार करण्यात आलेला होता आणि या माध्यमातून सरकारची फसवणूक केल्याप्रकरणी तुकाराम दिघोळे यांनी त्यावेळी Manikrao Kokate आणि त्यांच्या भावाविरोधामध्ये तक्रार दाखल केलेली होती आणि त्याच याचिकेवर आज आत्ता काही वेळापूर्वी ही सुनावणी सुरू होती आणि यामध्ये जिल्हा न्यायालयाने Manikrao Kokate आणि त्यांच्या भावाला दोषी ग्राह्य धरलेला आहे. आता एकूणच आपण जर बघितलं तर मागे कोर्टामध्ये आता सध्या Manikrao Kokate यांना जी शिक्षा सुनावण्यात आलेली आहे त्याची जजमेंट कॉपी सध्या तयार केली जाते, तर दुसरीकडे या शिक्षेविरोधामध्ये उच्च न्यायालयात अपील करण्यासाठीची प्रक्रिया देखील Manikrao Kokate यांच्या वकिलांमार्फत आता सुरू करण्यात आलेली आहे आणि त्यामुळे एकूणच आता Manikrao Kokate यांना अटक होते की ते उच्च न्यायालयात अपील करून या ठिकाणी जामीन मिळवतात हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र सध्या तरी एकूणच ज्या पद्धतीने Manikrao Kokate हे कायद्याच्या कचाट्यामध्ये अडकलेले आपल्याला पाहायला मिळतात आणि त्यामुळे त्यांचं मंत्रिपद आणि त्यांची आमदार देखील म्हणून आणि त्यांचं मंत्रिपद देखील खरं तर आता गोत्यात आलेलं आपल्याला पाहायला मिळतं. एकूणच आपण जर बघितलं तर मागे याच कोर्टामध्ये आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात गर्दी आता या ठिकाणी झालेली आपल्याला पाहायला मिळते, कारण गेल्या काही वेळापासून या ठिकाणी या कोर्टामध्ये सगळी सुनावणीची प्रक्रिया जी आहे ती सुरू आहे. कोर्टाने दोन वर्षाचा कारावासाची शिक्षा सुनावलेली आहे आणि त्यामुळे आता या शिक्षेपासून बचावासाठी Manikrao Kokatenच्या वकिलांचे प्रयत्न सध्या या ठिकाणी सुरू आहेत. मात्र दहा टक्के ज्या सदनिका ज्या सरकारी कोट्यातून दिल्या जातात त्या सदनिका घेताना त्यामध्ये कमी उत्पन्न दाखवून आणि कागदपत्रांमध्ये फेरफार करून केल्याप्रकरणी न्यायालयाने त्यांना दोषी ग्राह्य धरलेला आहे.
निश्चितच आपण पाहतोय आता न्यायालयाने तर दोषी ठरलेला आहे, मात्र यानंतर आता त्यांच्या राजीनाम्याची मागणी होणार आहे का? पुढची नेमकी कारवाई कशी असणार आहे?